नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अखिलची खूप महत्त्वाची मीटिंग असते, त्यामुळे तो सकाळी लवकर उठून तयार झालेला असतो. तनया उठते आणि म्हणते की अरे अखिल आज लवकर. अखिल म्हणतो की हो, आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मला पोहोचायला पाहिजे, दादा पण एव्हाना रेडीच झाला असेल, मी जातो. तनया म्हणते की अरे अखिल तू काय वेडपट आहेस का, एवढी महत्त्वाची मीटिंग आहे तर तूच हँडल कर ना, कशाला पाहिजे तुला दादा. तेव्हा अखिल म्हणतो तनया तू काय वेडी झाली आहेस का गं, दादा किती दिवस झालं लीड करतोय आणि आत्ता त्यानं अचानक बॅकआउट केलं तर आपल्या ऑफिससाठी आणि बिझनेससाठी दोन्हींसाठी हे चांगलं नसेल. हे बघून तनया म्हणते की अखिल मी तुझ्यावर आधीच खूप रागावली, तुझ्यामुळे एवढा सगळा ड्रामा झाला आहे, मला आधीच खूप वैताग आला. अखिल म्हणतो की अगं अशी काय करते तनया. तेव्हा तनया म्हणते की तुला असं वाटत असेल जर माझा राग जावा तर तूच ही मीटिंग हेड करायची, नाही तर तू माझ्याशी बोलू नकोस. असं बोलल्यानंतर अखिल तिला वैतागतो, तिला सुनावून तिथून निघून जातो. अखिल काही ऐकेना म्हणून तनया आकाश रेडी होत असताना तिथे जाते आणि म्हणते की अरे आकाश दादा तू एवढं लवकर का निघालास? आकाश म्हणतो की अगं खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना, आज लवकर गेलं पाहिजे. अखिल अखिल एकट्याला जमणार नाही. तेव्हा तनया म्हणते की अरे दादा तुला सांगितलं नाही, त्यांनी मीटिंग पोस्टपोन झाली आहे. अरे आज होती पण पोस्टपोन झाली. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो अरे हे कसं शक्य, एवढी महत्त्वाची मीटिंग पोस्टपोन कशी होऊ शकते? तनया म्हणते की अरे तुला अखिल सांगायचं विसरलं असेल पण मीटिंग पोस्टपोन झाली. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की ओके. तनया म्हणते की मी एक तुला सजेस्ट करू का? आकाश म्हणतो काय? तेव्हा तनया म्हणते की अरे तू आणि वसुंधरा वहिनी खूप दिवस झाले कुठे बाहेर फिरायला गेले नाहीत, मग तुम्ही आत्ता फिरून का नाहीत कुठं, तेवढाच तुमचा डे आउटसुद्धा होईल आणि करू दे ना अखिलला थोडे दिवस हँडल, त्यालासुद्धा जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. हे हे ऐकल्यानंतर आकाशलासुद्धा पटतं आणि तो ऑफिसला जाणंच कॅन्सल करतो. तो आपला वसुंधराजवळ जाऊन सांगतो की अहो वसुंधरा आज मी ऑफिसला नाही जाणार आहे, आज म्हणतोय आपण बाहेर जावं, आपण दोघांनी एकत्र वेळ घालवावा. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की अहो पण तुमची मीटिंग. हे ऐकल्यावर तो म्हणतो की मीटिंग पोस्टपोन झाली. वसुंधराला संशय येतो पण ती काहीच बोलत नाही. वसुंधराला सुद्धा आकाश म्हणतोय म्हणून पटतं, ती आपली तिथून निघून जाते. हे ऐकल्यावर वसुंधरा खूप खुश होते. चिनू मनू बनीला सांगतात की आपण जाऊयात. हे ऐकल्यावर चिनू मनू बनी सुद्धा खूप खुश होतात की आपल्याला बाबासोबत जायचं आहे. हे ऐकल्यावर त्या सगळ्या मुली खूप खुश होतात. सगळं व्यवस्थित चालू असतं. आकाश वसुंधरा जातात सुद्धा. अखिल आपल्या मीटिंगसाठी ऑफिसमध्ये जातो. ऑफिसमध्ये भास्कर त्याला काही पॉईंट सांगत असतो. ते पॉईंट्स बघून वसुंधरा ते पॉईंट्स बघून अखिल नोट डाऊन करत असतो. भास्कर म्हणतो की अरे अखिल काय करतोयस तू? अखिल म्हणतो की अरे लिहून घेतोय दादा, मी एवढी महत्त्वाची मीटिंग कधी घेतली नाही आणि दादासुद्धा अजून आलेले नाही आहे, मी काय करू मला कळत नाही, खूप टेन्शन आले. भास्कर म्हणतो की काय करतोयस अखिल, टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल असं म्हणून त्याला सांगत असतो. अखिलचे क्लायंट्स येतात, मीटिंग चालू होते तेव्हा ते आकाश सर कुठे आहेत हे सारखे विचारत असतात.
पण अखिल दादा येईल दादा येईल असं सांगत असतो. त्यांना काही पटत नाही, तरीसुद्धा ते ते आकाश येईल म्हणून त्याचं बोलणं ऐकून घेतात. मीटिंगसुद्धा सांगतात. मीटिंगला स्टार्ट होते तेव्हा ते म्हणतात की अहो आकाश सर अजून आले नाहीत, जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्हाला मीटिंग ऐकण्यात इंटरेस्ट नाही, इतक्या दिवस तेच लीड करत आहेत, ते असते तर बरं झालं असतं. अखिल म्हणतो की दादा येईल येईल थांबा येतोय असं म्हणून सांगतो. ते स्पष्टच बोलतात की जोपर्यंत दादा येत नाही तोपर्यंत ही मीटिंग पुढे जाणार नाही आणि आम्ही आम्ही या मीटिंगमध्ये इंटरेस्ट घेणार नाही. हे ऐकल्यावर घरातले सॉरी अखिलला खूप टेन्शन येतं की आता बिझनेसचं कसं होणार, आकाशदादा तर काही अजून आलेला नाही. नंतर ते मीटिंग शेवटी वैतागून ते म्हणतात की आता जेव्हा आकाशदादा येईल तेव्हा ही मीटिंग स्टार्ट करूया. हे ऐकल्यानंतर अखिल अजून दादा आला नाही म्हणून फोन करतो. तेव्हा वसुंधरा सगळे पार्कमध्ये गेलेले असतात. वसुंधरा फोन उचलते तेव्हा वसुंधरा फोन उचलते आणि म्हणते की अरे अखिल मी बोलते वहिनी. अखिल म्हणतो की वहिनी कुठे असतो, दादा कुठे, त्याला फोन देणार, तो ऑफिसला का पोचला नाही आहे, अगं किती महत्त्वाची मीटिंग होती. हे बघून वसुंधरा म्हणते की अरे ती मीटिंग तर पोस्टपोन झाली होती. अखिल म्हणतो की नाही वहिनी आत्ता मीटिंग, आत्ता दादाशी बोलणं खूप महत्त्वाचं नाही तर बिझनेसला खूप लॉस होईल. वसुंधरा म्हणते की थांब एक मिनिट. अखिलला तो घडलेला प्रकार सांगते. अखिल म्हणतो की अगं तनया तर तनयाने तर मला सांगितलं होतं. वसुंधराला तनयाचा प्लॅन करतो तेव्हा ती म्हणते की तिची गडबड झाली असेल म्हणून तिने सांगितले असेल. तेव्हा तो म्हणतो की पण आत्ता मला जाणं शक्य नाही आहे, इथे नेटवर्क नाही आहे, मी मीटिंगसुद्धा घेऊ शकत नाही. वसुंधरा म्हणते की मी ॲडजस्ट करते, काय करायचे ते म्हणून ती हॉटेलच्या मालकाशी बोलून नेटवर्क तयार करते आणि आपल्या नेटवर्कसोबत एका जणाचा लॅपटॉपसुद्धा घेते. त्यानंतर आकाश ते मीटिंग करतो, सगळं सक्सेसफुल होतं, ते क्लायंटसुद्धा रेडी होतात, त्यांची डील फायनल होते. शेवटी आकाश वसुंधरा खूप खुश होतात. अखिलचं टेन्शन गेलेलं असतं. अखिल फायनली ती डील मिळवतो. अखिल दादाचे आभार मानतो. त्याला तनयाचा प्लॅन कळालेला असतो, तो तनयावर खूप चिडलेला असतो. सगळं झाल्यानंतर आकाश वसुंधरा घरी जातात. घरी गेल्यानंतर चिनू मुनू झोपायला जातात. तेव्हा वसुंधरा म्हणते की आकाशराव तुमच्यासाठी काही करू का? आकाश म्हणतो की एक गरमागरम चहा करा. हे ऐकल्यावर वसुंधरा त्यांना सांगतात की आकाशराव तुम्ही जास्त काळजी करू नका. त्यांना हे सांगते, त्यांच्यात काही बोलणं होणार इतक्यात पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.